डीजे डॉल्बीच्या विरोधात श्री सिद्धरामेश्वर मंदिरात एक लाख स्वाक्षरी मोहिमेत चोवीस हजार सोलापूरकरांनी स्वाक्षऱ्या केल्या. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांचा सहभाग लक्षणीय ठरला.
नागरिकांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्यासाठी अत्यंत घातक ठरणाऱ्या डीजे डॉल्बीला सोलापुरात वर्षभर कायमस्वरूपी शंभर टक्के बंदी आणावी या मागणीसाठी हजारो सोलापूरकर सोमवारी एकवटले. ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर मंदिरात सजग सोलापूरकर समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या एक लाख स्वाक्षरी मोहिमेत पहिल्याच दिवशी तब्बल चोवीस हजार सोलापूरकरांनी स्वाक्षरी करत डीजे डॉल्बीला कडाडून विरोध दर्शवला. सोमवारी सकाळी सहा ते रात्री अकरा अशी तब्बल सलग पंधरा तास ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. सोलापूरकर समितीच्या सदस्यांनी सोलापूरकरांना डीजे डॉल्बीचे धोके समजावून सांगत प्रबोधन केलं. यावेळी सोलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेऊन डीजे डॉल्बीला विरोध केला. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनीही या स्वाक्षरी मोहिमेत स्वाक्षरी करून सोलापूरकरांना डीजे डॉल्बीपासून उद्भवणारे आजार, धोके सांगत प्रबोधन केलं आणि कर्णकर्कश डीजे डॉल्बीपासून सोलापूरकरांनी दूर राहत पारंपरिक वाद्यांना प्राधान्य द्यावं असं आवाहन केलं. यावेळी प्रशासकीय अधिकारी, डॉक्टर, वकील, नगरसेवक, राजकीय क्षेत्रातील नेते मंडळी, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, व्यापारी, शालेय तसंच महाविद्यालयीन विद्यार्थी, महिला संघटनांच्या प्रतिनिधी आदींनी या स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेतला. सोलापुरातील ज्या सामाजिक संस्था, संघटना आणि व्यक्तींना डीजे डॉल्बी मुक्त सोलापूर अभियानात सहभागी व्हायचं आहे त्यांनी अठ्ठ्याण्णव साठ ब्याऐंशी बावीस त्र्याऐंशी या भ्रमणध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन सजग सोलापूरकर समितीतर्फे करण्यात आलं आहे. दरम्यान सजग सोलापूरकर समितीतर्फे एक लाख सोलापूरकरांच्या स्वाक्षऱ्या घेऊन डीजे डॉल्बी बंद करण्याबाबतचं निवेदन पोलीस आयुक्त एम राजकुमार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात येणार आहे.
लहान मुलं, अभ्यास करणारी मुलं, वृद्ध माणसं, वेगवेगळे जे समाजातले घटक आहेत त्यांना आणि कुठलेही आपले जे सत्पुरुष होते किंवा धार्मिक ह्याच्यामध्ये कुठेही आपल्या त्या डीजेचा आवाज करावा अशी कुठलीही आपली धार्मिक संकल्पना किंवा आपल्या कुठल्या आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा नाही आहे. आपल्याला साजरच करायचं असेल तर आपल्याकडं शासन नेहमी आपल्याकडं जे पारंपरिक वाद्य आहे त्याचा आवाजसुद्धा लोकांना भावतो. लेझिम असेल, ढोल असेल, ताशा असेल, तर याचा वापर करण्यास हरकत नाही. सर्व आपले जे सोलापूर नागरिक असतील त्यांना आमचं आव्हान असेल की, आणि शेवटी कसं होतं, लोकांची मागणी होती त्यामुळं प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आहे ते सुद्धा याला होकार देत असतात. जर लोकांकडूनच जर ही लोकचळवळ म्हणून जर याला बंदी घालण्याची मागणी आली किंवा त्याचा वापर बंद करणं सर्वात महत्त्वाचं आहे की आपल्या ॲक्च्युअली शेवटी आपणच सर्व समाजाचे घटक असलेले लोक त्याचा वापर करतो, तर ते त्याचा वापर न करता जर आपण पारंपरिक पद्धतीने आपले जे काही सण उत्सव असतील ते साजरे केल्यास हा जो लोकांना त्रास होतो. कारण शेवटी कसं होतं की जे डॉल्बीमध्ये आपले जे किमान आपली जे पंच्याऐंशी डेसिबलची जी मर्यादा आहे ती नुसतं एक कितीही कमी आवाज तर त्याची ती मला वाटतं सूर्य त्याची मर्यादेच्या पलीकडेच त्याचा आवाज असतो. त्यामुळं सर्व नागरिकांना आव्हान राहील आपले कोणतेही सण उत्सव असतील त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा वापर करावा आणि डॉल्बीचा वापर टाळावा. धन्यवाद.
वृद्धांना किती त्रास होत आहे याचा तुम्हाला अंदाज तरी आहे का? वृद्धांचा एकेकांचा तर हार्ट अटॅक येत आहे. एवढा तुम्ही डेसिबल वाजवता, एवढं त्यांच्या हृदयाला एवढा त्रास होत आहे, कानाचे पडदे फाटत आहेत, याचा विचार केलाय का? घरासमोर मिरवणूक जात असते, हंड्रेड डेसिबलच्या पुढे डॉल्बी वाजतच असते. तुम्ही मस्त आनंदात उत्साहात जाता हो, पण आम्हाला सरकारी विद्यार्थ्यांना किती त्रास होत असेल. परीक्षा जवळ आल्या असतात, पाठांतर आम्ही कसं करायचं? तुम्हाला ह्याचा विचार तुम्ही कधी केला आहे का? अहो ते तुम्ही डीजेत मस्त नाचत जाता, मिरवणुकीत नाचत जाता, पण रस्त्यावर कुत्रे फिरत असतात, ते भिवून पळून जातात, त्यांचा मृत्यू देखील होऊ शकतो. तर ह्याचं सर्वांचं कारण काय? तुमची ती डॉल्बीच ना. मग माझी एवढीच इच्छा आहे की आपलं सोलापूर डॉल्बी मुक्त झालं पाहिजे.
शाळेत शिक आम्ही शाळेत आमचा संस्कृतचा तास चालू होता, मोठ्या मोठ्याने डॉल्बीचा आवाज चालू होता. तर आम्हाला असं वाटतं, आम्ही खिडक्या जरी लावल्या ना त्या हादरतात. मग आम्हाला असं वाटतं की तुम्ही डॉल्बीचा आवाज, आम्ही असं म्हणत नाही की तुम्ही डॉल्बी पूर्णपणे बंदच करून टाका, तुम्ही डॉल्बीचा आवाज कमी ठेवा. तुम्ही तुमच्या एरियातल्या लोकांना घेऊन तुम्ही तुमच्या एरियात करा. जिथं शाळा आहे तिथं तिथली वातावरण जे असतं तुम्ही ते पूर्ण भंग करून टाकता. म्हणजे जिथं शाळा आहे त्या एरिया सोडून तुम्ही दुसऱ्या एरियात केलं तरी चालेल, पण तुमचा जे आवाज लिमिट आहे तो कमी ठेवा. आणि माझी सरकारला एकच विनंती आहे की डॉल्बी बंद करायची गरज पण नाहीये, पण त्याचा आवाज कमी ठेवायला सांगणं हे गरजेचं आहे.
मी शाळेत होते, माझा पेपर चालू होता आणि पाठांतराचा पेपर होता, एस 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 एसचा होता. पाठांतर भरपूर असते, आम्ही करून आलतो, पण आमच्या बाजूने इतका गोंधळ चालू होता, इतका गोंधळ चालू होता, मला अक्षरशः आम्ही काय पाठ केलं हे सुद्धा लक्षात नव्हतं. डॉल्बीमुळे अनेक त्रास होतात. आता मुलांना, मुलं नाचतात, काही काय डॉल्बीच्या समोर लगेच एवढ्या अंतरात नाचतात, त्यांना काही त्रास होत नाही. असं वाटतं की काय होत नाही होत नाही, पण घरी गेलं त्यांना कान दुखत असतो, डॉक्टरांकडे गेलं कानाचा पडदा फाटतो. असे अनेक आजार उद्भवतात. कशामुळे? डॉल्बीमुळे. आणि डॉल्बी, आपण डॉल्बीचा वापर कमी केला पाहिजे. करा, शा- कमी प्रमाणात करा, अ, म्हणजे मिरवणुका काढायच्या काढा, पण कमी आवाज ठेवा, धांगडधिंगा जास्त नको. अनेक लोकांना त्याचा त्रास होतो, पण त्यांनी उठाव करत नाहीत का? त्यांच्याकडे कोणती पॉवर नसते. लगे काही ते झालं शासन त्यांनाच बोलणार ना, त्यामुळे त्यांच्याकडे पॉवर नसते, त्यामुळे त्यांनी काही बोलू शकत नाही.
हा जो अभिनव आज उपक्रम सुरू केलेला आहे, त्याचा आम्ही आमच्या वैयक्तिक आणि आमच्या परिवारातर्फे आम्ही या ठिकाणी त्याचं समर्थन करतो. अतिशय आवश्यक अशा डॉल्बीमुक्त सोलापूरकरांसाठी, डॉल्बीमुक्त आवाजासाठी ही जी चळवळ चालवली आहे, ही लोक चळवळ आहेच आणि व्हायला पाहिजे. आणि जेणेकरून आज आपण ज्या एका मोठ्या त्रासातून आपण सगळेजण याच्यातून वाचणार आहोत, सर्व सोलापूरकरांनी या आवाहनाचं आपण सगळ्यांनी प्रतिसाद देऊन याला सहकार्य करावं आणि याच्या पाठीमागे उभं राहावं.